नमस्कार, मी परमेश्वर इंगोले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, शरदचंद्र पवार पक्ष. गेल्या तीन चार महिन्यापासून सेनगाव तालुक्यातील तसे हिंगोली जिल्ह्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, त्यानंतर इंदिरा गांधी अ, विधवा निवृत्ती वेतना वेतन योजना. नमस्कार, मी परमेश्वर इंगोले, राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, शरदचंद्र पवार पक्ष. गेल्या तीन चार महिन्यापासून सेनगाव तालुक्यातील तसे हिंगोली जिल्ह्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ वृद्धापकाळ योजना, त्यानंतर इंदिरा गांधी अ, विधवा निवृत्ती वेतना वेतन योजना, या दिव्यांग बांधवाच्या विविध योजना याचे मानधन बऱ्याच दिवसापासून तीन चार महिन्यापासून रखडलेले आहे. त्यामुळं या सेनगाव तालुक्यातील, हिंगोली जिल्ह्यातील दिव्यांग बांधव व निराधार बांधव व वयोवृद्ध व्यक्ती या सर्वांचा उपजीविकेचे साधन मोठ्या प्रमाणात रखडलेले दिसून येत आहे. माझी प्रशासनाला, शासनाला विनंती, एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर या निराधारांच्या पगारी त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात यावा, कारण की त्यांची आर्थिक जी काही परिस्थिती आहे काय ती आज येणाऱ्या काळामध्ये आ, आखाडीचा सण जवळ येत आहे. त्या सणाच्या पूर्वीच त्यांच्या लवकरात लवकर ह्या पगारी त्यांच्या खात्यावरती टाकून त्यांची आखाडी ही गोड करण्यात यावी व त्यांची जे काही आर्थिक अ, आर्थिक गरजेमुळे त्यांच्या काही अडचणी येत आहेत, त्या अडचणी दूर करण्यासाठी लवकरात लवकर त्यांच्या खात्यावरती, निराधारांच्या खात्यावरती पगारी जमा करण्यात यावा, ही मागणी माननीय तहसीलदार साहेब व प्रशासनाला राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून करत आहे.